साहेब, हे काय
आपण पडदा लावतो ना.
असलं? अरे, इतकं सुंदर मंदिर आहे, काय लावलंय घरात?
करतो करतो व्यवस्था.
नाही, बरोबर नाही.
चांगलं इंजेक्शन.
हे करतच
जा पुढं, जा पुढं.
सॉक्स चालतात.
हो, अनपेक्षित लाभ आहे.
साहेब, हे काय
आपण पडदा लावतो ना.
असलं? अरे, इतकं सुंदर मंदिर आहे, काय लावलंय घरात?
करतो करतो व्यवस्था.
चांगलं इंजेक्शन.
नाही, बरोबर नाही. मला आल्या आल्या आत बाहेर घाण थोडं. तुमचं एवढं मंदिर आहे, एवढे भक्त येतात, स्वच्छ करायचं, काय करायचं? कॉर्पोरेशन जेव्हा झाडेल तेव्हा झाडेल, पण आपला आपला हात येताना मंदिरात सगळे बरोबर नाही राव हे तुमचं. ही पण तार कसली, ते कपडे सुकायला घालतात लोक, तसली तार लावून ठेवली.
आपण मोबाईल नाही.
अहो, एवढं काय काय मार्केटमध्ये आलेलं आहे.
सगळं सगळं
इंजेक्शन
तुम्हाला माझं बोलणं दिसतं, पण चांगलं करा ना.
दादा, आपलं इंजेक्शन
हो काय तिकडं काय वायरी लोंबताय, कन्सील करून घ्या ना.
आपलं इंजेक्शन ऐकायचं होतं. इंजेक्शन ऐकायचं होतं.
याला याला सांगायचं सगळं सर.
हा.
आपलं इंजेक्शन मस्त.
इथं आतमध्ये येतात इथं जाता येतं का?
हा, या या.
नियमाने काय असेल ते सांगा. हा, मग तसं सांगा ना.
आरती करा.
म्हणजे इतकं सुंदर आहे.
परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः चक्षुराततं विप्रासो विपन्यो जातुभावाः विष्णु यत्परमं पदं पर्याप्त अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रौ सर्वस्य
सुतळी काय
ते
इथं दानपेटी नाही काय? दानपेटी बाहेर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.